cricket प्रेमींसाठी आता आनंदाची बातमी आहे. दोन हजार अठ्ठावीस साली अमेरिकेतील लॉस एंजलिसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये क्रिकेटचा अधिकृत समावेश करण्यात आलाय. दोन हजार तेवीस मध्येच आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने याला मान्यता दिली होती. विशेष म्हणजे याआधी केवळ एकदाच एकोणीसशे साली पॅरिस येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत क्रिकेटचा समावेश झाला होता. त्यावेळी फक्त दोनच संघ, फ्रान्स आणि ग्रेट ब्रिटन, या स्पर्धेत सहभागी झाले होते. ही cricket स्पर्धा केवळ पुरुष संघांमध्ये झाली होती आणि ग्रेट ब्रिटननं त्यावेळचं सुवर्णपदक आपल्या नावावर केलं होतं. एकोणीसशे नंतर ऑलिम्पिक स्पर्धा पार पडल्या, मात्र क्रिकेटला त्यामध्ये स्थान मिळालं नव्हतं. त्यामुळे तब्बल एकशे अठ्ठावीस वर्षांनंतर क्रिकेटचा ऑलिम्पिकमध्ये पुन्हा एकदा समावेश होणं ही एक ऐतिहासिक बाब ठरणार आहे. जगभरातील cricket प्रेमींसाठी ही निश्चितच गौरवाची आणि आनंदाची गोष्ट असणार आहे. लॉस एंजलिसमध्ये होणाऱ्या दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिकमध्ये cricket टी ट्वेंटी स्वरूपात खेळवण्यात येणार आहे. ही खेळी जलद आणि आकर्षक स्वरूपात असेल, ज्यामुळे प्रेक्षकांनाही ती पाहणं रंजक वाटेल. प्रत्येक संघात फक्त पंधरा खेळाडूंचा समावेश असेल. असे एकूण सहा संघ ऑलिम्पिकमध्ये सहभागी होतील. म्हणजेच एकूण नव्वद पुरुष खेळाडू आणि नव्वद महिला खेळाडू ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटसाठी उतरतील. एकूणच क्रिकेटचा ऑलिम्पिकमध्ये समावेश हा या खेळासाठी मैलाचा दगड ठरणार आहे. जागतिक स्तरावर क्रिकेटला नवीन ओळख मिळवून देण्यासाठी आणि नव्या देशांमध्ये cricket रुजवण्यासाठी ऑलिम्पिक हे एक प्रभावी माध्यम ठरेल, यात काहीच शंका नाही. दरम्यान एकशे अठ्ठावीस वर्षांनी ऑलिम्पिकमध्ये परतणाऱ्या क्रिकेटला ऑलिम्पिकच्या व्यासपीठावर पाहणं तुमच्यासाठी किती खास आहे? तुमच्या मते कोणते सहा संघ ऑलिम्पिकसाठी पात्र ठरतील ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.